नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील बाजारपेठेतील गायत्री ज्वेलर्सचे दुकान अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री फोडले. दुकानातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम घेऊन पसार. मात्र सतर्क नागरिक व दुकानातील सायरनमुळे मोठ्या लुटीचा डाव फसलाय. व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांना अज्ञात चोरट्यांना पकडण्याचे आवाहन आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, विसरवाडी बाजारपेठेत गायत्री ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे दागिने विक्रीचे दुकान आहे. सोमवारी मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास तीन अज्ञात चोरट्यांनी दुकानातील शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी ज्वेलर्सच्या दुकानातून सायरनचा आवाज येत होता. त्याचवेळी तेथून सचिन लोहारे हे घराकडे जात असताना त्यांना दुकानात चोरी होत असल्याची चाहूल लागली. याबाबत अज्ञात चोरट्यांनाही समजले असता त्यांनी काही मिनिटातच मिळेल ते दागिने व रोख रक्कम गोणीत भरून ज्वेलर्सच्या दुकानातून पोबारा केला. सुज्ञ नागरिक निलेश लोहार यांनी घटनास्थळावरून लागलीच विसरवाडी पोलीस स्टेशन गाठले. सदरची हकीकत पोलिसांना सांगितली. माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी बाजारपेठेतील गायत्री ज्वेलर्स दुकानाचे शटर अर्धवट उघडलेले दिसून आले. तर आतील सर्व साहित्य व सामान अस्तव्यस्त अवस्थेत होते. सतर्क नागरिकांमुळे तीन अज्ञात हत्यारधारी चोरट्यांचा मोठ्या चोरीचा प्रयत्न असफल झाला, परंतु काही दागिने व रोख रक्कम घेऊन पसार झाले. तर तपासादरम्यान विसरवाडी पोलिसांना बाजारपेठेतील रस्त्यावर रात्रीच्या वेळी चांदीचे दागिने, त्रिशूल, मोदक, कमळ, कणीस तर बेंटेक्सचे दागिने रस्त्यावर आढळून आले. दुकानातील चोरीचा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद असून सशस्त्र तीन अज्ञात चोरट्यांनी या घटनेत सहभाग घेतला आहे. यापूर्वी देखील गेल्या वर्षी ऑगस्ट याच महिन्यात अशा प्रकारे चोरीचा प्रयत्न केला गेला होता. तर यावेळी दुसऱ्यांदा ज्वेलर्सचे दुकान फोडले आहे, असे दुकान मालकाने सांगितले. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील व पोलीस अंमलदार पथक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत चौकशी केली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
आज दिनांक बारा रोजी नेहमीप्रमाणे आम्ही अ, दुकान पाच वाजेला मंगल करून नंदुरबार येथे गेलो होतो. त्यानंतर अ, रात्री ठीक बारा वाजेला काही अज्ञात अ, चोरट्यांनी दुकान अ, उघडण्याचा प्रयत्न केला आणि ते माझं दुकानाचं एक शटर उघडण्यात प्रयत्न अ, त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला. परंतु योगायोगाने येणाऱ्या अ, आपल्या नागरिकांनी माझ्या दुकानाच्या सायरनचा आवाज ऐकून त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांना सतर्क केलं. त्यानंतर अ, अ, तीन लोकांनी सदर दुकानात अ, घुसण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांनी थोड्याफार प्रमाणात जे दुकानात अ, लावलेले अ, डिस्प्लेला होतं अ, आपलं दागिने वगैरे, गल्ल्यातील रोख रक्कम आणि अ, चांदीचे दा- असे दागिने यांनी अ, चोरण्याचा प्रयत्न केला. त्यात अ, लगभग माझं सात ते आठ हजार रुपये रोख हे असे गल्ल्यात होते आणि लगभग <clears throat> दहा ते बारा हजार रुपयाची चांदी असा ऐवज हा त्यांनी लंपास केलेला आहे. परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि अ, सायरनच्या आवाजामुळे पुनश्च एकदा माझं दुकान अ, म्हणजे पूर्णतः लुटण्यापासून मला म्हणजे अ, त्यांना रोखण्यात यश आलं.
लुटण्यापासून.
तसेच अ, लगेच विसरवाडी पोलिसांनी अ, दुकानात अ, भेट दिली आणि जे दुकानातनं काही प्रमाणात जो ऐवज दागिने जे लंपास झाले होते ते रस्त्यावर आढळले, तेही हस्तगत करण्यात त्यांना यश आलेलं आहे. दुसऱ्या दिवशीही माझ्या दुकानात चोरीचा प्रयत्न झालेला आहे. मागच्या वर्षी जुलै ऑगस्टच्या महिन्यातच एक चोरीचा प्रयत्न माझ्या दुकानात झाला होता. सलग आज दुसऱ्या वर्षी हा प्रयत्न झालेला आहे. त्यासाठी मी पोलीस प्रशासनाला एक नम्र विनंती करेल की त्यांनी लवकरात लवकर या चोरांचा अ, पाठलाग करून त्यांना जेरबंद करावे. धन्यवाद.
हो, नाव सांग.
माझे नाव योगेश तांबोळी. मी विसरवाडीतला रहिवासी. माझ्या दुकानाच्या शेजारी गायत्री ज्वेलर्स म्हणून दुकान आहे. तर बारा वाजे, आता बारा वाजलेले आहेत. बारा वाजेच्या सुमारास या अज्ञात व्यक्तींनी माझ्या दुकानाच्या शेजारी चोरी केलेली आहे.
कोणती दुकान होती ती?
गायत्री ज्वेलर्स सोनाराची. तर एक इकडनं जात असताना एका व्यक्तीने त्यांना बघितलं. त्यानंतर ते सावध झाले. सावध झाल्यानंतर स शटर त्यांनी वरती केलं. वरती केल्यानंतर शटराच्या सा सायरन आवाज आला. आवाज आल्यानंतर त्यांनी पळ काढला. पळ काढल्यानंतर ते हे सो बाकीचे वस्तू, सोन्याचे, चांदीचे त्यांनी दागिने ते खाली पडून गेलेले होते. मग हे वस्तू आता आम्ही ते शोध करताना मग पोलीस स्टेशनला फोन लावला.
हे व ही साई हे वस्तू कुठं सापडले तुम्हाला, सोन्या चांदीचे दागिने?
पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आल्यानंतर हे रस्त्यात सर्व पडलेली वस्तू आहे. हे सर्व चांदीचे दागिने पडलेले आहे. हे पेंडल पडलेले आहे सर्व. आणि आता ते सर्व पोलीस कर्मचारी सर्व आलेले आहे. शोध मोहीम चालू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.